बरोबर आहे साहेब.
ठीक आहे.
बजरंगबलीसाठी मार खाऊ, आपल्या देवांसाठी मार खाऊ.
चला, गोळ्या पण खाऊ आम्ही.
या ठिकाणी मंदिरात जाण्यासाठी बंद केलेलं आहे आपल्याला पोलिसांनी बंदी केलेली आहे, आतमध्ये जाऊ देत नाहीये.
सध्या मी उभी आहे गिरगावमधील खेतवाडी येथे असणाऱ्या पितळे मारुती मंदिराबाहेर. काही वेळापूर्वी याच ठिकाणी जे स्थानिक रहिवासी आहेत आणि पोलिसांमध्ये झ- झटापट झाली. यामागचं कारण म्हणजे मंदिरामध्ये प्रवेश देण्यासाठी अ, जो आहे नकार देण्यात आलेला होता आणि यामुळे हा संपूर्ण वाद जो आहे समोर आल्याचं पाहायला मिळतंय. तुम्ही मंदिराच्या बाहेर एक बोर्ड पाहू शकता. त्या बोर्डवर असं अ, इंग्रजी भाषेमध्ये मेन्शन करण्यात आलेलं आहे की अ, पितळे मारुती मंदिर अ, आणि ही प्रॉपर्टी जी आहे ती अ, पांडुरंग बालाजी ट्रस्ट आणि फॅमिली ट्रस्ट असं त्यावर अ, त्यांच्या नावे आहे आणि इथे आतमध्ये येण्याआधी तुम्हाला परमिशन घ्यावी लागेल तरच तुम्हाला आतमध्ये प्रवेश आहे असं यावर मेन्शन करण्यात आलेलं आहे. एकंदरीतच ही अ, एक प्रायव्हेट प्रॉपर्टी असल्याचं या संपूर्ण बोर्डवरून दिसून येत आहे आणि याचमुळे किंवा याच फलकामुळे जो आहे वादंग निर्माण झालेला आहे आणि येथील स्थानिक रहिवासी आहेत, गिरगावकर आहेत, त्यांनी याच मुद्द्यावरून आक्षेप नोंदवला असल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून हा बोर्ड या ठिकाणी लावण्यात आल्याची माहिती समोर येते. यासह हे श्री पितळे मारुती मंदिर अतिशय प्राचीन असं मंदिर आहे. शंभर वर्षाहून अधिक हे जुनं असं मंदिर असल्याची माहिती देखील समोर येते आणि आता याच मुद्द्यावरून येथील जे स्थानिक रहिवासी आहे आणि मंदिरामुळे जो आहे, मंदिराच्या ट्रस्टीमुळे जो आहे तो वाद निर्माण झाला असल्याचं पाहायला मिळतंय. आता एकंदरीतच याच पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाने जो आहे यावर आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. आज या ठिकाणी आंदोलन पुकारण्यात आलेलं होतं. मंदिरामध्ये प्रवेशासंदर्भात देखील जे आहे आक्रमकता पाहायला मिळत होती. या संपूर्ण मुद्द्यावर आता राजकीय वातावरण असेल, सामाजिक वातावरण असेल पेटलं असल्याचं पाहायला मिळतंय. सकाळी पोलिसांमध्ये असेल आणि स्थानिक स्थानिकांमध्ये असेल झटापट झाल्याचंही पाहायला मिळत होतं. आता हा बोर्ड लागलेला आहे. एकंदरीतच गिरगावमध्ये ज्या प्रकारे झपाट्याने विकास होतोय त्या पार्श्वभूमीवर आता हा देखील मंदिराचा मुद्दा चर्चेच्या केंद्रस्थानी असल्याचंच दिसून येते. आता यावर पुढे काय प्रतिक्रिया उमटतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे किंवा स्थानिकांना मंदिरामध्ये प्रवेश मिळणार की नाही, विकासकाकडून काय पुढे पावलं उचलली जातील किंवा आतमध्ये प्रवेश करण्याआधी परमिशन घ्यावी लागेल का, देवापर्यंत पोहोचण्यासाठी देखील काही परवानगी घ्यावी लागेल का विकासकाकडून, हे प्रश्न सध्याच्या घडीला तरी अनुत्तरित आहेत. याबद्दल पुढे नेमका काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, गिरगाव.